नमस्कार मित्रांनो, Ashu recipe सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मिरचीचे भजे बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक पाव मिरची घेतलेली आहे. मिरची ही खाण्यासाठी खूप फिक्की आहे आणि भजे बनवण्यासाठी ही मिरची परफेक्ट आहे. चला तर आपण आता ही मिरची पाण्यामध्ये टाकून आपण स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे मी पाण्यामध्ये टाकलेले आहे आणि आपण ही मिरची आता धुवून घेणार आहे. अशा पद्धतीने ही मिरची आपण धुवून घेतलेली आहे आणि एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. ताटामध्ये काढल्यानंतर आपल्याला एका कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता आपण भज्यासाठी लागणारं साहित्य घेऊया. त्यासाठी मी इथे एक काचेचा बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये एक वाटी मी बेसन घालत आहे. बेसन घातल्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे. अर्धा चमचा हळद घालून घेणार आहे. त्यानंतर एक चमचा मी इथे लाल मिरची पावडर घेत आहे. आता आपण त्याला छानपैकी मिक्स करून घेणार आहे. मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण त्याला फेटून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करून त्यामध्ये छानपैकी त्याला फेटून घ्यायचं आहे. इथे आपण बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला जास्त पतलं पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियममध्ये आपल्याला हे पीठ भिजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी इथे कपड्याने साफ केलेली मिरची आहे. आता आपण त्यामध्ये जास्त लंबी मिरची असली तर त्याचे आपण दोन भाग करू शकतो. इथे मी लंब्या मिरचीचे दोन भाग केलेले आहे आणि त्याला मध्यम आकारामध्ये त्याला चीर पाडून घ्यायची आहे.
इथे एक एक करून मी सर्व मिरचीला चीर मारून घेतलेली आहे. तुम्हाला बी पाहिजे असेल तर ठेवू शकता, नसेल आवडेल तर बी तुम्हाला काढू शकता. ही मिरची खाण्यासाठी खूप फिक्की असते, त्यासाठी आपल्याला त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी मिरचीमध्ये ही मीठ टाकून घेत आहे. इथे मी मिरची घेऊन त्या बेसन पिठामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपलं तेल छानपैकी तापलेलं आहे, तर मिरची आपण त्यामध्ये एक एक करून कढाईमध्ये सोडूया. अशा पद्धतीने ही मिरचीचे भजे आपण छानपैकी तळून घेणार आहे. इथे आपण बघू शकता आपल्या मिरचीचे भजे छानपैकी झालेले आहे. आपल्या भज्याला खूप छानपैकी कलर आलेला आहे. आपले मिरचीचे भजे एकदम परफेक्ट तयार झालेले आहे. ही मिरचीचे भजे खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात आणि तुम्ही ही मिरचीचे भजे नुसते पण खाऊ शकता, कारण की मिरची फिक्की असते, त्या कारणाने आपल्याला हे भजे खाल्ले जाते. तुम्ही एकदा घरी नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.